महाडमध्ये संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं युवा मार्गदर्शन व महिला उद्योग कौशल्य विकास कार्यक्रमाचं आयोजन मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या मार्गदर्शनानं होणार संपन्न. दिनांक 7 एप्रिल रोजी श्री वीरेश्वर महाराज सभागृहात होणार कार्यक्रमाचं आयोजन. समस्त महिला बचत गट आणि युवकांनी लाभ घ्यावा, संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा शीतल गोगावले कदम यांचं वक्तव्य. देशाच्या उन्नतीमध्ये युवकांचं आणि महिलांचं मोठं योगदान आहे. अशातच युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होत नाही तर महिला बचत गटांना योग्य मार्गदर्शन आणि आर्थिक पाठबळ मिळत नसल्यानं किंवा महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना योग्य बाजारभाव मिळत नसल्यानं महिला बचत गट पुढे येत नाहीत. परिणामी बचत गट मागे पडतात तर रोजगार असून देखील योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यानं युवक आणि युवती रोजगारापासून वंचित राहतात. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यात अग्रगण्य असणाऱ्या संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं महाडमध्ये दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता श्री वीरेश्वर महाराज मंदिर सभागृहात उद्योगातून उन्नतीकडे जाणाऱ्या वाटा दाखवण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये युवा मार्गदर्शन आणि महिला उद्योग कौशल्य विकास असे आयोजन करण्यात आलं आहे. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन, खार जमीन विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य आणि कोकण सचिव विकास शेठ गोगावले हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून झेप उद्योगिनी संस्थेच्या संस्थापक पौर्णिमा शिरीषकर, ACRचे HR सोल्युशन्सचे शमशाद शेख, एडुब्रेट अकादमीचे सिंपल दुबे आणि व्हिडिओ वर्कचे संस्थापक अभिषेक नेरुळकर प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळं युवकांनी, युवतीने आणि महिला बचत गटातील महिलांनी या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन लाभ घ्यावा अशी माहिती संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सौ शीतल गोगावले कदम यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. सदर मेळाव्यासाठी संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं रोजगारासाठी अर्ज दाखल करण्यात येणार असून या अर्जाची लिंक आपल्या Tej Marathi news चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करण्यात आली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने येत्या 7 एप्रिलला वीरेश्वर मंदिर महाडला 3 वाजता दुपारी हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले आणि 4 मार्गदर्शन आपण मुंबईतून झेप फाउंडेशनच्या पौर्णिमा सिरस्कर असतील, शमशाद शेख असतील आणि अभिषेक नेरुरकर आहेत, सिंपल दुबे, हे 4 मार्गदर्शन आपण मुंबईतून येणार आहेत आपल्यासाठी, खास करून आपल्या महिला बचत गटासाठी आणि युवकांसाठी, जेणेकरून आपल्या जे पदवीधर मुलं आहेत किंवा BSc झालेत, 12वी पासआउट आहेत, 10वी पासआउट आहेत, त्यांना पुढे कशा पद्धतीने करिअर मार्गदर्शन केलं पाहिजे, पुढे काय केलं पाहिजे. आज आपल्याकडे एवढं इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे काहींना मुंबईत जाणं ते प्रेफर करतायत, पण ते मुंबईला न जाता आपण इथेच त्यांना राहून आपल्या आईवडिलांना सांभाळून कशा पद्धतीने आपल्याला इथे राहून आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये काम करता येतील ते आपण त्या गोष्टीकडे लक्ष देणार आहोत. आणि महिला बचत गटासाठी आपण मार्केटिंग अवेलेबल करून देणार आहोत, मार्केट अवेलेबल करणार आहोत.
की आत्तापर्यंत त्यांना कोणतीही गोष्ट केली होती, कोणती वस्तू असेल, काही असेल, पण त्यांना मार्केट नव्हतं. त्या संस्थेच्या माध्यमातून आपण त्यांना मार्केट अवेलेबल करून देणार आहोत. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सुषमाताई गोगावले आणि युवा सेनेचे विकास शेठ गोगावले हे सगळे उपस्थित राहणार आहेत. आणि आपली महिला आघाडी आहे, युवा शिवसैनिक आहेत आणि युवा सेना हे सगळे उपस्थित असणार आहेत.